हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहेत तुम्ही सगळे? मी एकदम ठीक आहे, एकदम मस्त आहे. तुम्ही सगळे ठीकच असाल. आता वाजले आहे सकाळचे बिलकुल पावणे सहा आणि पावणे सहा वाजता मी उठलेली आहे, कारण आज थोडं काहीतरी रोज आपण थोडं सात वाजता तर रोज उठते मी, पण आज उठले एकदम लवकर, कारण थोडं व्यवस्थित पण नव्हतं वाटत. आणि चला म्हटलं तेवढंच वेळ आपलं मॉर्निंग ब्लॉग होऊन जाते आणि सोबतच आपला योगासुद्धा होऊन जाते. तर मी गॅसवरती ठेवला आहे गरम पाणी, ज्यामध्ये मी नेहमी टाकते जिरा आणि ओवा, ते सुद्धा टाकलेलं आहे. बघा देवघर आज तसं आपण माहीत आहे का शनिवार आहे आणि शनिवारी मी सगळ्यात पहिले लवकरच उठते. लवकर उठले का शनिवारी खूप सारे कामंसुद्धा असतात आणि शनिवारी असतो माझा उपवास. आणि आज बढिया मस्त छानपैकी देवघर वगैरे थोडं स्वच्छ करायचं आहे मला, म्हणून आता दाखवते तुम्हाला गरम पाणी. तर बघू शकता आपण यामध्ये टाकलं आहे जिरं आणि ओवा. पाणी छानपैकी उकळून घेतलेलं आहे मी. बघा पाण्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे आणि जो बाकीचा आवाज येत आहे ना तुम्हाला याचा येत आहे, कारण आता मी पाणी चालू केलं आहे प्यायचं, त्यामुळे आपलं पाणी झालं आहे उकळून तयार. आता आपण टाकूया त्याला एका ग्लासमध्ये. हा आला याचा यामध्ये पाणी. आता घेऊया त्यासाठी आपण पहिले चाळणी. बघा यात किती सारं जिरं आणि ओवा आहे. सोबतच यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हनी. एक चम्मच छानपैकी हनी टाकायचं आहे आणि छानपैकी याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पिऊ मस्तपैकी गरम पाणी. बघा मॉर्निंगमध्ये ह्या पाण्याची मस्त वेगळी टेस्ट येते आणि आता मला कशी ना सवय झाली आहे याची मस्त, जोपर्यंत मी हे पित नाही तोपर्यंत माझी मॉर्निंगसुद्धा होत नाही. सगळ्यात पहिले उठल्यावर तसे मी हे गरम पाणीच पिते.
कोणी माझा चेहरा बघून म्हणेल की टेस्ट एकदम वेगळी लागत आहे, कारण चेहराच सांगते आपल्याला, तरी पण ओके. चला आता पिते मी पटापट पाणी आणि मग करते yoga start. Good morning friends. आता गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता वाजले बघा साडेसहा. अर्धा तास मी केला योगा आणि योगा झाल्याच्या नंतर आता म्हणत बघा वेगळं काहीतरी जे तुमच्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. बघा खरं सांगते कशासाठी म्हणून ते, जसं आपण डेली चाय पितो, ठीक आहे, चाय तर पितोच आणि प्रत्येकजण क कोणाला तर जास्त चहा आवडते आणि कोणी कोणी दिवसातून चार ते पाच वेळासुद्धा घरी चाय पिते. तर मी तुम्हाला हे सांगणार आहे. तर बघा हे ना मी बनवून ठेवलेलं आहे याचं पावडर, मला सांगते हे तुमच्यासाठी एवढं जास्त फायदेशीर ठरणार आहे ना. बघा हे पावडर आहे, तर आता हे कशाचं पावडर आहे मी तुम्हाला सांगते. हे पावडर आहे, याला म्हणतात अर्जुन की छाल. म्हणजे बघा ही अर्जुन की छालचं जे पावडर आहे हे पावडर आपल्या एकदम हृदयासाठी खूप जास्त जास्त फायदेशीर आहे. याचे मी फायदे देखील तुम्हाला पूर्ण सांगेल, पण सगळ्यात महत्त्वाचं हे कसं बनवायचं, याचा चहा पिणं. याचा चहा बघा आपल्याला तर बारा महिने या आपण डेली चाय पितो असं नाही प्यायचं आहे, याचा चहा प्यायचा आहे आपल्याला तेव्हाच, म्हणजे रोज सकाळी उठून आपण ब्रश केल्यावर पहिला चहा तर तुम्हाला प्यायचा आहे अर्जुन की छालचा. बघा याला कसं बनवायचं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ शेव माझा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पहिल्यांदा जर बघत असेल तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वीटी स्वीट मी आहे स्वीटी जी नेहमी घेऊन येते ब्लॉग, कॉमेडी व्हिडिओ. अशाच नवीन ब्लॉग बघण्यासाठी आणि कॉमेडी व्हिडिओ बघण्यास स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. आता बनवू आपण याचं छानपैकी चहा. तर बघा गंजीमध्ये आपल्याला सगळ्यात पहिले टाकायचं आहे एक कप पाणी, जे मी पहिलेच काढून ठेवलं होतं. बघा एक कप पाणी घ्यायचं, हे टाकून दिलं. त्यानंतर टाकायचं चहापत्ती न टाकता टाकायची आहे बघा तुम्हाला छानपैकी या चमच्याने पाऊण चम्मच अर्जुन की छालचं पावडर, ठीक आहे. त्यानंतर थोडं टाकायचं आहे तुम्हाला चाय मसाला, तुम्हाला जर जास्त लागत असेल तर तुम्ही तोही टाकू शकता. आणि नंतर टाकायचं आहे तुम्हाला त्यामध्ये गूळ. तर बघू शकता बघा हा गूळ घेतला आणि मी यामध्ये टाकून दिला. आता याला आपण गॅसवरती छानपैकी ठेवून देऊया. बघा याला ठेवला आपण गॅसवरती, गॅस ऑन केलेली आहे आणि याला एकदम कमी पॉवरवरती ठेवून द्यायचा आणि पाच मिनिटात हा चहा बनवून तयार होते.
तर बघा, आता मी सांगते तुम्हाला अर्जुन की चाल छालचे फायदे. म्हणजे त्याला बघा, त्याला हिंदीत म्हणते अर्जुन की छाल, आपण मराठीमध्ये त्याला अर्जुनची साल असं सुद्धा मराठीमध्ये म्हणू शकतो. तर अर्जुनच्या सालीचा म्हणजे सर्वात महत्त्वाचा एक फायदा की तुम्हाला कधीच हार्ट अटॅक येत नाही. हार्ट अटॅकचा त्यापासून म्हणजे आपल्या हार्टची नेहमी तो सुरक्षा करतो. हार्ट आपला एकदम मस्त छानपैकी त्याचं हे करतो. तर अर्जुन की छाल हा हार्टसाठी खूप जास्त चांगला आहे. आणि जे आपण असं वेगळं हे खातो, जास्तीत जास्त बाहेरचं ऑइली खातो, हे खातो, ते खातो, त्याने आपलं कॅलेस्ट्रॉल लेवल कसं वाढलेलं असतं, तर आपले बॅड कोलेस्ट्रॉल जेवढे काही आहे तेवढे काही तो काढून टाकतो. आपल्या रक्ताचा नेहमी तो रक्त स्वच्छ करत राहतो. तर आपल्याला कोलेस्ट्रॉल लेवलसुद्धा आपलं एकदम कमी प्रमाणात आणि व्यवस्थित छानपैकी राहतं. तुमच्यासाठी खूप जास्त फायदे आहे अर्जुनची सालचे, अर्जुन की छालचे. बघा, अर्जुनची साल आणि अर्जुन की छाल. आता मी जेव्हा मार्केटमधून त्याला आणलं तर मी दुकानात हेच म्हटलं की मग अर्जुन की छाल दो, आणि आपण मराठीमध्ये म्हणायचं आहे तर अर्जुनची साल असं म्हणायचं, ठीक आहे. तर त्याचे खूप फायदे आहे, खरं सांगते मी मागच्या वर्षीसुद्धा. आणि हे काही आपल्याला खूप दिवस नाही घ्यायचं आहे, फक्त घ्यायचं आहे बघा डिसेंबर, जानेवारी आणि फरवरी हे तीनच महिने आहे जेव्हा आपल्याला याचं सकाळी उठून मॉर्निंगमध्ये चहामध्ये तुम्ही हे घेऊ शकता. याचा चहाही बनवू शकता, नाही तर मग पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये टाकून पिऊसुद्धा शकता. पण गरम पाण्यामध्ये जेव्हा आपण टाकून पितो तर आपल्याकडून ते पेनच होणार नाही. म्हणून त्यापेक्षा काय करायचं, छानपैकी चहा बनवायचा आणि चहामध्ये टाकून तो प्यायचा, म्हणजे त्याचा चहा बनवायचा. बघा, त्याचे खूप सारे फायदे आहे. आणि खरंच आता पुष्कळ लोक अशा गोष्टीवर विश्वास करत नाही, पण खरं सांगते याचा खूप छान असा फायदा आहे. कधीच आपल्याला कोलेस्ट्रॉलचा हे होणार नाही. आपण इतकं ऑइली खातो आता तर बापरे, किती जंक फूड खातात, बोलायचं काही काम नाही. प्रत्येकाला बाहेरचा नाश्ता हवा असते, बाहेरचं जेवण हवं असते, तर त्यासाठी हे सगळं काही आहे. आणि दुसरं आहे आपल्या हार्टसाठी, की त्याने आपल्याला हार्ट अटॅक येण्याचा एकदम कमी आणि कमी प्रमाण असतो. आता कसं आहे ना बघा, खूप जास्त वय पण होत नाही आणि एकदम कमी वयामध्ये प्रत्येकजण हार्ट अटॅकमध्ये जातेच. खूप आहे असे सांगते ना, खूपच असे नवीन नवीन आता खूप जास्त वय नसणारे सुद्धा लोक हार्ट अटॅकमध्ये जाते. तर त्यामध्ये कसं आहे ना, आपण थोडी एवढी जरी काळजी घेतली आपली आणि आपल्या परिवाराची तरी भरपूर आहे. त्यासाठी कसं सकाळी सकाळी हे सेवन नक्की करा. बघा, आता पाहू आपण चाय आपला बनला का. मग बनवून मस्तपैकी तयार झाला, तर मी दाखवते तुम्हाला. तर बघा, चहा बनवून आपला एकदम मस्त तयार झाला आणि खरंच टेस्ट म्हणजे एवढी काही वाईट नाही आहेत, चवीला सुद्धा एकदम छानच आहे. आता आपण याला गाळून घेऊ.
तर बघू शकता चाय एकदम मस्त आहे. बघा दिसताना बिलकुल काळ्या चायसारखी दिसते, जो आपण हे टाकून बनवतो चायपत्ती टाकून, तसाच सेम दिसते तो. आणि टेस्ट खरंच खूप छान आहे, पण चवीसाठी सुद्धा त्याला इग्नोर नाही करू शकत आपण. पण आपल्या सेहतचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली काळजी घेणं, आपल्या फॅमिलीची काळजी घेणं. त्यासाठी बघा टेस्ट खूप छान आहे. जेव्हा आपण स्टार्टिंगला पितो ना, म्हणजे एक दोन दिवस चार दिवस, तेव्हा की थोडं वेगळं वाटते. एक वेळाची सवय झाली ना तर मग तुम्हाला असं वाटेल की नाही आपणही कंटिन्यू करायचं. गरम माझ्याकडनं पिणं नाही होत म्हणून मी थोडं त्याला वाफ जाऊ देते. पण खरं सांगते हे खूप जास्त आपल्या फायदेशीर म्हणजे आपल्या शरीराच्या फायद्यासाठी सांगत आहे. आणि बघा केल्यानं काही हे होत नाही, पण बघा थोडीशी मेहनत आहे. फक्त एकच आहे की जे तुम्ही आणाल ना मार्केटमधून तर त्याला तुम्हाला असं याच्यामध्ये आणावं लागणार. मी दाखवते तुम्हाला, मी ठेवलेलं आहे काही. बघा त्याचं मी पावडर बनवलं आहे घरी, पण मार्केटमधून आणायच्या वेळेस ना बघा मार्केटमधून जेव्हा आपण आणतो ना अर्जुन की छाल, बघा मी ठेवली होती काही नाही का, कशी मिळते तेही दाखवते तुम्हाला. बघा हे अशी मिळते, म्हणजे बिलकुल असं काडीवाणी असं लाकूड असते ना, झाडाची साल अशी असते ही सेम. याला मी छानपैकी अशी बारीक करून घेतली. जे आपल्याकडे अद्रक ज्याने आपण किसतो, छोटी किसणी असते, त्याने छानपैकी किसून घेतली होती. हे बघा अशी असते, मी दाखवते तुम्हाला. तर बघा या पद्धतीने कसं तुम्हाला मार्केटमध्ये अशीच मिळणार. चेक करून आणायची, पावडर बिलकुल नाही आणायचं, तुम्हाला अशाच पद्धतीने आणायचं आहे. बघा आपण विकत आणतो ना पावडरसुद्धा मिळते तुम्हाला मार्केटमध्ये ना, त्याची पावडरसुद्धा मिळते. पण खरं सांगते पावडर नाही आणायचं, कारण आपल्याला माहीत नाही राहत की त्यामध्ये त्यांनी काय मिक्स केलं आहे काय नाही केलं आहे. पावडरमध्ये ते काहीही मिक्स करू शकते, पण जेव्हा आपण ही आणतो तर आपल्याला ओळखायला येते की नाही ही अर्जुन की छाल ओरिजिनल आहे. तर पाहून आणायची एवढंच आहे. जिथे सगळं काही असं आयुर्वेदिक दुकान असते ना तिथे मिळते, तर तिथूनच आणायची, तिथेच तुम्हाला चांगली ओरिजिनल मिळणार. अशी कुठूनही घेतली तर मग ते काय करते ना त्यामध्ये काही मिक्स वगैरे करून ठेवते, तर त्यामुळे तेवढं लक्षात ठेवा की त्याचा रंग थोडासा असा लालसर येते आणि पावडरसुद्धा त्याचं थोडं लालसर असं येतं. ठीक आहे, आता मी माझा चहा वगैरे पिते आणि नंतर करते माझे कामं आणि मग करते दुपारचं ब्लॉग शूट.
पुष्पा व्हिडिओ नाही म्हणत आहे तुम्हाला, ब्लॉग बनवा म्हणत आहे. तर मग थोडा वेळ नका ना. नाही का? झालं नाही, पूजा होऊन गेली. सणा करत जा. एवढं नाही हो एक. आता चालली आहे मी छानपैकी मंदिरात, तिकडे चालू आहे. नाही, हे वाला बंद करावं लागणार. झाली आमची पूजा. तर हॅलो फ्रेंड्स, आता आलो होतो मंदिरातून आणि मंदिरातून आलं छानपैकी मस्त जेवण केलं आणि जेवणात आज मी बनवलं होतं पाटोळीची भाजी, पोळी आणि भात. सोबतच होती शेंगदाणे, खोबरा किस, विलायची आणि साखर याची बनवली होती मी छानपैकी साटोडी, एक पुरी बनवली होती आणि छानपैकी नैवेद्य पाणी केलं आणि मी सुद्धा मस्तपैकी जेवण केलं. जेवण केलं आणि आता थोडा वेळ लाईव्ह होती आणि माझे काही रील आहे जे अपलोड करायचे आहे आणि आता मला ब्लॉगसुद्धा एडिट करायचा आहे. ब्लॉग एडिट करायला मला लागते पंधरा मिनिट ते अर्धा तास लागतो, तो सुद्धा एडिट करायचा आहे. नंतर ब्लॉग अपलोड करणं, नंतर व्हिडिओ अपलोड करणं, हे सगळं आहे. तर आता आपण इथेच आपला ब्लॉग एंड करूया आणि इथेच टाटा बाय बाय. तर उद्या नक्की भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. अशाच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटी ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. प्लीज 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 सबस्क्राईब करत जा. तुमच्या एका सबस्क्राईबने मला खूप खूप जास्त हिंमत भेटते. असेच सपोर्ट करत राहा. आज आपले सबस्क्रायबर दहा बारा वाढलेच आहे, टेन्शन नाही आहे. तरी पण खरं सांगते, मला माझं एक एक महिन्याच्या दोन महिन्याच्या अंदर माझे पूर्ण सबस्क्रायबर एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहे. तर प्लीज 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 सपोर्ट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये नेक्स्ट ब्लॉगमध्ये. <laughs> चला बाय.